तर आजचा जो व्हिडिओचा विषय आहे टॉप 10 देश ज्याच्यामध्ये सगळ्यात जास्त आयुर्मान, सरासरी आयुष्य लाभलेले लोक कोणत्या देशाचे आहेत. तर सुरुवात करूयात नंबर 10 पासून. 10वा देश आहे आईसलँड, जिथे 83.1 वर्ष लोक जगतात सरासरी. 9वा देश आहे नॉर्वे, त्याच्याच जवळचा, ज्याचं सरासरी आयुर्मान आहे 83.2 वर्ष. 8वा देश आहे ऑस्ट्रेलिया, जिथे सरासरी आयुर्मान हे 83.3 दशांश वर्ष. या देशामध्ये आयुर्मान जास्त असण्याची काय कारणं असतील, तर त्याचा आपण एक धांडोळा घेतला तर आपल्या लक्षात येतं की आरोग्यदायी आहार म्हणजे हेल्दी डाएट. जपानमध्ये लोक मासे, भाज्या, कमी चरबीचा आहार, तर इटली, स्पेनमध्ये खास असा त्यांचा मेडिटेरेनियन डाएट प्रचलित आहे. हे आहार हृदयरोग, मधुमेह हे कमी करतात किंवा त्या लोकांना हे रोग फार कमी प्रमाणात होतात. दुसरं आहे नियमित हालचाल आणि व्यायाम, म्हणजे त्यांची जीवनशैली ही ॲक्टिव्ह असते कायम, म्हणजे सायकल, चालणे, बागकाम, योग यामुळे शरीर त्यांचं सक्रिय राहतं. अनेक युरोपियन देशांमध्ये वॉकेबल सिटीज आहेत, म्हणजे जिथे चालणाऱ्याला प्रथम प्राधान्य दिलं जातं. नेदरलँडसारख्या कंट्रीजमध्ये सगळ्यात जास्त सायकलिंगची संख्या आहे आणि तरुणांपासून वृद्धांपर्यंत सगळे तिथे सायकल चालवतात. तिसरं आहे मानसिक स्वास्थ्यावर भर, मेंटल वेलबिंग. मानसिक आरोग्याला प्राधान्य दिलं जातं, स्ट्रेस कमी करण्यासाठी खास उपाय केले जातात, सोशल सिस्टम, थेरपी, मेडिटेशन हे मोठ्या प्रमाणात वापरलं जातं. तर आपण 8 ते 10 या कंट्रीज पाहिल्या. आता 7वी कंट्री आहे जिथे सरासरी आयुर्मान खूप जास्त आहे, ती आहे स्पेन, जिथे ते आहे 83.4 दशांश वर्ष. 6वी कंट्री आहे इटली, जिथे 83.5 वर्ष. आणि 5वी कंट्री आहे सिंगापूर, जिथे सरासरी आयुर्मान आहे 83.9 इयर्स. मित्रांनो, या देशांमध्ये सरासरी आयुर्मान जास्त असण्याला एक महत्त्वाचं कारण आहे तिथली उत्तम अशी आरोग्य सेवा प्रणाली, एक्सलंट हेल्थ केअर सिस्टम. हे देश केवळ मोफत आणि स्वस्त असे वैद्यकीय सेवा पुरवत नाही, तर त्या प्रामुख्यानं दर्जेदार असतात, हे लक्षात घ्या. वेळेवर निदान होणं आणि उपचार मिळणं स्वस्तातला किंवा मोफतमधला, हे यांचं सरासरी आयुर्मान जास्त असण्यामागचं एक मोठं आणि महत्त्वाचं कारण आहे. पाचवं आहे सामाजिक सहकार्य आणि एकत्रित कुटुंब संस्था. इथे ज्येष्ठ नागरिकांसाठी सामाजिक सहभाग हा आवर्जून प्लॅन केला जातो. तिथे ग्रुप ॲक्टिव्हिटी होतात, क्लब्स असतात आणि असंख्य असे स्वयंसेवी संघटनांचा त्यांना आधार असतो. अनेक मित्रांनो, या लिस्टमधले आपला पुढचे 3 देश आहेत. आपण बऱ्याच जणांपैकी बऱ्याच जणांनी गेस केला असेल, तो स्वित्झर्लंड देश आहे, तिथे सरासरी आयुर्मान हे 84 वर्ष आहे. नंतर मकाऊ म्हणून एक जे बेट आहे तिथे 84.7 वर्ष लोक जगतात सरासरी. जपान, सगळ्यांनाच माहीत असेल, जपान हा देश सरासरी आयुर्मानाबाबत कायमच पुढे राहिलेला आहे. तिथलं सरासरी आयुष्य लोक जगतात 84.8 वर्ष. लक्षात घ्या, जवळपास 85 वर्ष हे सरासरी आयुर्मान आहे. एक नंबरला कोणता देश आहे तर तो आहे आपल्या जवळचा हाँगकाँग, जिथे सरासरी आयुर्मान 85.5 दशांश वर्ष, 85 म्हणजे 85.5 इयर्स, इतकी वर्ष इथली लोक जगतात हाँगकाँगमधली. आता आपण येऊयात भारताकडे. भारताचं किती सरासरी आयुर्मान आहे? भारताची सरासरी लाईफ एक्सपेक्टन्सी सध्याच्या घडीला ही सुमारे 70.8 म्हणजे 70.8 दशांश वर्ष इतकी आहे 2024चा अंदाज.